तीन वाजता चार वाजेपर्यंत घेते. मला आज मार्केटमध्ये जायचं. बोला. नमस्ते नमस्ते.
विजय दादा नमस्कार, बोला, स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, स्वागत आहे विजय दादा. निशाताई welcome, स्वागत आहे निशाताई लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वहिनी? हो हो निशाताई, तुमचं झालं का जेवण? लाईक केलं, thank you. दोन नंबर मतदान केलं तायडे. ओके विजय दादा, स्वागत आहे. निशाताई तुमचं झालं का जेवण? विजय दादा तुमचं झालं का जेवण? माझं झालं हो, जेवण करून बसलोय शेतात बघ तायडे. हो का विजय दादा, आज काय शेतावरती आहेत का? हा, हो माझं झालं जेवण. हो का निशाताई, काय चाललंय तुमचं मग? निवांत बसले मग आज. <laughs> हो का? हम्म. आता बायकांना उठवणार मग बसलेत. हो का? कशाच चालू आहे काम शेतामध्ये विजय दादा? तुमचं झालं का जेवण? हो हो, जेवण झालं माझं. जेवण करूनच आत्ताच लाईव्ह चालू केली, थोडा वेळ झाला. काम आवरलं, नंतर मग चालू केलं. बोला पटापट, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आज सुट्टी असेल हो.
कमेंट चांगल्या करा रे, बहीण आहे आपली. <laughs> राधेश्याम दादा, कमेंट करू नका. भागो यहाँ से. हा. नाव घेते देवाचे वासना घाण. काय करायचं विजय दादा, असतंय एखादं. राधेश्याम को समझ नहीं आएगा, अच्छा से कमेंट करो, और क्या भेज रहा है. राधेश्याम, भगवान का डीपी में नाम रखते हो तो और ऐसा कमेंट करता है क्या? काय करायचं निशाताई? हॅलो, हाय, नमस्ते, बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये विजय दादा. जय शिवराय, जय शंभूराजे. बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. बोला पटापट, सर्वांचं स्वागत आहे. मराठी माणसाला सपोर्ट करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. Thank you निशाताई, जय महाराष्ट्र. बोला पटापट सर्वांनी.
विठ्ठल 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 विठ्ठल. आवाज येत नाही तायडे. आवाज येतोय का आता आवाज? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. कमेंट करा सर्वांनी. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव सांगली आहे दादा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. रू काय बोलायचं? सुधाकर दादा हाय, नमस्कार. बोला सुधाकर दादा, स्वागत आहे. लाईक डन केलं, धन्यवाद सुधाकर दादा. झालं का जेवण तुमचं? ज्ञानोबा माऊली तुकाराम, रामकृष्ण हरी. Thank you निशाताई. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बोला सर्वांनी, छान छान कमेंट करा. राधाकृष्ण रामकृष्ण राधाकृष्ण. सांगली कोणतं? बानुबाई बानुबाई, अगं बाई. सुनील दादा हाय, बोला, स्वागत आहे. मी तर निशाताईंनी सगळे देव घेतले आज, एक पण ठेवला नाहीये. बाळू मामाचं एक टाका तेवढं सगळे घेतले. आहे की नाही निशाताई? सगळं फुल. बोला पटापट, सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा सर्वांनी. हा. चांगल्या लोकांनी चांगल्या लोकांना लाईक करायला विसरू नका. हा, करतात ना ओरडून ओरडून. बोला निशाताई, सगळे देव संपले का? बोला पटापट, सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. Good afternoon. Thank you. मराठीत कमेंट करा, मराठीत. सुधाकर दादा गाडगे शेती फ्रॉम अजून आहे ते? हो आहेत तर विजय दादा आहेत ना. मराठी माणसाला सपोर्ट करा. निलेश दादा हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे. पाऊस आहे का? नाही इकडे पाऊस. मराठीत कमेंट करा सर्वांनी. पटापट लाईव्हला लाईक करा. जय जय राम कृष्ण.
साहेबराव दादा हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे. निलेश निलेश दादा बोला. झालं का जेवण तुमचं? अंजना ताई हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. हाय. माझ्या लाईव्ह माझं गोल्ड मार्क.